जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट प्रकिया काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. संवर्ग चारची बदलीबाबत टप्पा क्रमांक पाच या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. म्हणजे संवर्ग चारच्या प्राधान्यक्रम भरण्यासाठीची तारीख संपलेली आहे. या ठिकाणी आपण पाहूया. पसंतीक्रम भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता संवर्ग चार फॉर्म भरण्याची मुदत संपली असून दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस ते तेरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे हे तीन दिवस अकरा बारा तेरा या कालावधीत संवर्ग चार बदल्या करण्यासाठी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला म्हणजे तेरा तार तेरा तारखेला तेरा ऑगस्टला म्हणजे उद्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सीओ लॉग इनला संवर्ग चारच्या याद्या प्रसिद्ध होतील. व पसंती क्रमानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल सध्या रन आहे. हे आपण सर्वांना माहित आहे. सध्या आपण शिक्षक लॉग इन वर गेला असता त्या ठिकाणी लॉग इन डिसेबल दाखवते, मात्र सीओ आणि बीओ लॉग इनला हे तीन दिवस दिलेले बघा, अकरा बारा तेरा हे तीन दिवस run in portal run in process मध्ये आहे. टीप या ठिकाणी टीप म्हणजे संवर्ग चार टप्पा मोठा असल्यामुळे कदाचित एक दिवस वाढी होईल. म्हणजे सीओ लॉग इनला ज्या संवर्ग चार वाल्यांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत त्या याद्या एक दिवस कदाचित वाढू शकतो. तेरा तारखेच्या संध्याकाळी न न लागता चौदा तारखेला पण लागू शकतो, कारण संवर्ग चारच्या याद्या मोठ्या असल्यामुळं. पुढे पाहूया. यानंतर बघा यापुढील कृती काय असणार आहे, तर टप्पा क्रमांक सहावा विस्थापित राऊंड होईल आणि या विस्थापित शिक्षकासाठी रिक्त पदांची यादी देखील घोषित होईल. म्हणजे पुन्हा एकदा रिक्त पदाची यादी अपडेट होईल विस्थापित राऊंडसाठी आणि लगेच विस्थापित शिक्षकासाठी पसंतीक्रम भरण्यासाठी संधी मिळेल. या ठिकाणी देखील चार दिवस शाळा पसंतीक्रम प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिल्या जाईल. म्हणजे आता जो संवर्ग चारच्या बदल्या झालेल्या शिक्षकाच्या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर रिक्त पदांच्या याद्या अपडेट होतील आणि परत एकदा जो टप्पा क्रमांक टप्पा क्रमांक सहावा आहे विस्थापित राऊंड तो लगेच चालू होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.